बोधगयातील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मुद्द्यावरून फलटण येथून बौद्ध बांधवांनी बोधगयातील चालू असलेल्या धरणे आंदोलनास फलटण प्रांत कार्यालय येथे निवेदन देऊन पाठिंबा दिला. बौद्ध समुदायाच्या मागणीनुसार बोधगया येथील महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याच्या मुद्द्यावरून देशभरातील बौद्ध बांधवांनी आंदोलन उभं केलं. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर फलटण येथे भारतीय बौद्ध महासभा प्रतिनिधींनी तसेच वंचित बहुजन आघाडी यांच्या पदाधिकारी यांच्या माध्यमातून प्रांत कार्यालयाचे नायब तहसीलदार देशमुख सर यांच्याकडे निवेदन देण्यात आलं. बोधगयातील महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्माचं सर्वात पवित्र स्थान मानलं जातं. या विहाराच्या व्यवस्थापनाच्या मुद्द्यावरून बौद्ध समुदाय आणि हिंदू मठाधिपती यांच्यातील वाद सुरू आहे. बौद्ध समुदायाचा असा दावा आहे की हिंदू मठाधिपतींच्या ताब्यातील विहारामुळे बौद्ध संस्कृतीला धोका निर्माण होतो आहे. त्यामुळे बौद्ध भिक्खूंनी आणि संघटनांनी महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्याची मागणी केली. याच पार्श्वभूमीवर आज फलटण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने निवेदन देऊन बोधगयातील महाबोधी मंदिर बौद्धांच्या ताब्यात द्या अशी मागणी केली आहे. यावर satara samratशी बोलताना भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी आणि वंचित बहुजन आघाडी फलटण तालुक्यातील पदाधिकारी काय म्हणतात ते आपण सविस्तर पाहू.
आज प्रांत कार्यालय या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा फलटण शाखा, सातारा जिल्ह्याच्या भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीनं वंचित बहुजन आघाडी, त्याचबरोबर समता सैनिक दल यांच्या वतीनं या ठिकाणी जे निवेदन देण्यात येत आहे, बिहार राज्यातील बोधगया या ठिकाणी जे महाबोधी विहार आहे ते महाबोधी विहार अनेक वर्ष 1949 रोजी कायदा करून ते बौद्धांच्या ताब्यात न राहता इतर त्याच्यावरती प्रशासक वगैरे नेमलेले आहेत आणि खऱ्या अर्थानं महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे यासाठी हे आंदोलन आम्ही करत आहोत. आणि 1949ला जो कायदा केलेला आहे BTA, तो जाचक कायदा बौद्ध विहाराच्या दृष्टीनं हानिकारक आहे, तो तात्काळ रद्द झाला पाहिजे आणि महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे यासाठी साहेब आम्ही हे निवेदन देत आहोत आणि हे निवेदन आपण स्वीकारावं.
हे निवेदन फक्त फलटण सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये आहे.
हे संपूर्ण आंदोलन जे चाललेलं आहे, संपूर्ण भारतभर हे आंदोलन चाललेलं आहे आणि या आंदोलनाची दखल घेऊन आमच्या या मागणीचा आपण योग्य विचार करून ती पुढं फॉरवर्ड करावी.
तात्काळ मी हे निवेदन आपलं जिल्हाधिकारी, माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे पाठवून.
धन्यवाद साहेब, धन्यवाद.
बिहार राज्यामध्ये बोधगया मंदिर महाबोधी महाबौद्ध विहारामध्ये जे अतिक्रमण चाललेलं आहे इतर धर्मियांचे, त्याच्या विरुद्ध अख्ख्या जगामध्ये, अख्ख्या भारतामध्ये, संपूर्ण राज्यामध्ये ते बौद्ध मंदिर मुक्ती आंदोलनासाठी सगळे आंदोलन करतात. त्यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आज पाचही तालुक्यामध्ये सर्व तालुका अध्यक्षांनी निवेदन दिलेलं आहे. तसेच बौद्ध महासभेने सुद्धा पाचही तालुक्यात एकाच वेळेला प्रत्येक तालुका अध्यक्षांनी आणि बौद्ध महासभेने सर्वांनी निवेदन दिलेलं आहे. तरी आपण सर्वांनी बौद्ध बंधू भगिनींनी हे लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक बौद्ध मंदिरात प्रत्येक राज्यामध्ये अतिक्रमण होत आहे आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी आपण जागे झालो पाहिजे, तरच हा बौद्ध धर्म किंवा बौद्ध धर्माची परंपरा टिकून राहील. तर हे मी तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो की अतिक्रमण हटाव. बौद्ध माझं इथं कुठेतरी कारले मंदिर आहे, तिथं पण एकविरा देवी म्हणजे ती बौद्ध मंदिर आहे, बौद्ध लेणे आहे, तिथं एकविरा देवी घातली. हे अशा प्रकारे अतिक्रमण प्रत्येक बौद्ध मंदिरामध्ये, बौद्धालयामध्ये चालू आहे. त्या अतिक्रमण हटवण्याची वेळ आलेली आहे आणि मोठं आंदोलन बिहारमध्ये बौद्धगयाच्या समोर चाललेलं आहे आणि त्याला आपण सर्वजण पाठिंबा देण्यासाठी इथं जमलेलो आहे. तर त्यासाठी आपले राज्याचे मुख्यमंत्री, त्यानंतर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी हे सर्व IPS, UPS केलेल्या सर्व लोकांनी याच्यावर लक्ष देऊन हे सगळे कायदे जे 1950च्या अगोदरचे बौद्धांच्या विषय आहेत ते सर्व कायदे रद्द झाले पाहिजेत आणि 1950ला संविधान झाल्यानंतर जे कायदे आहेत तेच कायदे लागू झाले पाहिजेत. तर त्यासाठी आम्ही सर्व वंचित बहुजन आघाडी, बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि इतर सर्व पक्षीय संघटना त्या आंदोलनास पाठिंबा देत आहोत. त्यामुळं आपण सर्वांनी लक्ष द्यावं एवढं बोलतो. जय भीम.
या ठिकाणी फलटणचे प्रांत साहेब यांना निवेदन सर्व बौद्धांनी दिलं. बौद्ध धम्म हा शांततेचं प्रतीक जगातलं आहे आणि 1949पर्यंत टेम्पल सम्राट अशोकाने देशामध्ये क्रांती केली आणि जगाला सुंदर असं प्रेरणास्फूर्ती देणारं हे टेम्पल आहे बुद्धगयेचं. आणि म्हणून अशा खंडामध्ये आणि जगामध्ये सगळा विज्ञाननिष्ठ हा धम्म आहे, सगळ्यांना जगा आणि जगू देणारा हा धम्म आहे सहिष्णू. आणि म्हणून त्या भगवान तथागत बुद्धांनी प्रज्ञाशील करुणा सांगितली आणि ते मंदिर मात्र त्यात एक 1949 राजे महाराजे देशामध्ये झाले. 1949 नंतर या देशामध्ये भारतीय राज्यघटनेचं शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून सर्व वारसा स्थळे त्या धर्माला ताब्यात आहेत. आणि या देशातला प्राचीन धम्म हा बौद्ध आहे आणि ते त्या ठिकाणचं बुद्ध गया हे संपूर्ण आशिया खंडाचं आणि जगाचं फार मोठं तीर्थस्थान नव्हे, तर ते एक ज्ञानस्थान, विज्ञानाचं आणि जगाचं जगण्याचं माणसाचं केंद्र आहे, विज्ञानाचं, त्याला आपण धम्म म्हणतो.
आणि म्हणून ते धम्म बौद्धांच्या ताब्यात असला पाहिजे. अनागरिक धम्मपाल 1885पासून आणि अनेक भंतेंनी त्या ठिकाणी सातत्यानं आंदोलन केलेलं आहे. भारतभर आणि भारतीय राज्यघटनेचं या देशावरती राज्य आहे. न्याय, समता, स्वातंत्र्य, बंधुता सांगणारे आम्ही लोक अत्यंत शांतवादी आहेत. म्हणून त्या ठिकाणचे जे टेम्पल आहे बुद्धगयेचं, हे मोकळ व्हावं आणि त्या ठिकाणी कलेक्टर किंवा कुणी नाही तर बौद्धांच्या त्या ताब्यात द्यावं, ही बौद्धांची एकमेव राष्ट्र आणि राज्यभरची मागणी आहे. आणि ती भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून जी मागणी आहे, कायदेशीर आणि सरळशीर मार्गाने लढणारा आमचा समाज आणि ती मागणी मान्य व्हावी आणि या समाजाला न्याय मिळावा अशी मी आशा व्यक्त करतो. राज्य शासन आणि केंद्र शासन ही मान्यता या सर्वांना देईन, कारण जेव्हा आंदोलनात ते उभा राहतो ते तेव्हा ते न्याय हक्क घेतातच आणि म्हणून ते उचित होईल की शांततेनं आंदोलन चालणारं त्याला त्या कायदेशीर सर्व त्यांची पूर्तता करून बौद्धांच्या ताब्यात मिळावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व प्रशासकीय राज्य शासन, केंद्र शासन, कलेक्टर आणि डेप्युटी कलेक्टरचं अभिनंदन आहे आणि तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही ते सर्वांनी मिळून कायदेशीर मार्गाने काम करावं आणि न्याय समाजाला द्यावा, बौद्धांना, जागतिक बौद्धांना, राज्यातल्या आणि एकूणच देशातल्या बांधवांना न्याय द्यावा असं मला वाटतं. थांबतो. जय भारत.
ज्या बौद्धांनी प्रत्येक ठिकाणी आपलं अस्तित्व त्यांनी मांडलेलं आहे, पण त्यांनी बाजूला झालं पाहिजे आणि ही बुद्ध विहार जे आहेत ते बौद्धाच्या ताब्यात मिळावं एवढ्या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय माता, जय शिवराय.
धर्मियांचे जे देवालय आहेत किंवा त्यांची अस्मिता आहे, केंद्र आहेत, ही त्या त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यात असतं. मग ते इस्लाम असेल तर त्यांच्या ताब्यात आहे, ख्रिस्ती असतील तर त्यांच्या ताब्यात आहे, हिंदू असतील तर हिंदूच्या ताब्यात आहे, शीख असतील तर शिखांच्या ताब्यामध्ये आहे, पारसी असतील तर त्यांच्या ताब्यामध्ये आहे, त्यानंतर जैन असतील तर त्यांच्या ताब्यामध्ये आहे त्यांचे तीर्थक्षेत्र. परंतु बौद्धाचं म्हणजे अखिल भारतीयच नव्हे तर संपूर्ण जगातील बौद्ध राष्ट्रांचं सुद्धा या गोष्टीला अनुमोदन आहे की हे गयामधील महाविहार जे आहे, महाबुद्ध विहार, तर हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. युनेस्कोने तोही निर्णय घेतलेला आहे आणि या बौद्धांच्या ताब्यामध्ये ते मिळावं म्हणून आंदोलन जागतिक स्तरावरती सुद्धा चालू आहे. नुसतं भारतापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. तेव्हा या बिहार राज्याने या गोष्टीचा विचार करून तो जो BT 1949 act जो आहे, बौद्ध गया टेम्पल ॲक्ट, हा रद्द करावा आणि बौद्धांच्या ताब्यामध्ये ते महाबोधी विहार हे द्यावं, अशी एक आम्ही आता निवेदन दिलेलं आहे प्रांत साहेबांना आणि ते प्रांत साहेबसुद्धा हा वरती पाठवतील. सर्वांना धन्यवाद देतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय
संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, या भगवान गौतम बुद्धाचं बुद्धगया येथील हे बुद्ध विहार, बुद्ध महाविहार आणि या बुद्ध महाविहाराच्या संदर्भात आज या ठिकाणी प्रांत साहेबांच्या ऑफिसला भारतीय बौद्ध महासभा शाखा फलटण तालुक्याच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. जो 1949चा कायदा ॲक्ट तो रद्द करावा आणि जे बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं याच्या संदर्भात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं माननीय प्रांतसाहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन बिहार राज्यामध्ये त्यांच्यामार्फत पोचवावं अशी आम्ही त्यांना विनंती करतो आणि तेच बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावं अशी या ठिकाणी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.